दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदही घेतली. त्यांनी कार्यकर्त्याचे आभार मानण्यासाठी मीटिंग्सही ठेवल्या. त्यामध्ये बोलताना ते बोलले की ज्यांना पक्षांनी मोठं केलं त्यांनीच पक्षासोबत गद्दारी केली, त्यांना मी सोडणार नाही. त्यांनी हे सुद्धा ठामपणे बोलून दाखवलं. त्यांनी नाव न घेता कोणावर टीका केली असेल? त्यांनी अशोकराव चव्हाणांना टार्गेट केलं का? अशोकराव चव्हाणांनी Nandedमध्ये महायुतीचा गेम केला का? अशाही चर्चांना उधाण यायला लागलं. कारण लोकसभेच्या तोंडावरती माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर Nandedची जागा आधीपेक्षा यावेळेस जास्त मताधिक्याने निवडून येईल असाही विश्वास दर्शवला जात होता. तर चला, नेमकी काय कारणं आहेत भाजपच्या भाजपच्या या पराभवामागे, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये सुद्धा Nandedची ही लोकसभा काँग्रेसकडेच राहिली. तिथे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांना त्यांचा गड राखण्यामध्ये यश मिळालं आणि ते दुसऱ्यांदा Nandedमधून लोकसभेमध्ये गेले. पण दोन हजार एकोणीस मध्ये Nandedची ही लोकसभा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजली. त्याचं कारणही तसंच होतं. कारण म्हणजे काँग्रेसचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा माजी खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये त्यांचा बालेकिल्ला असणाऱ्या Nandedमधूनच पराभव पत्करावा लागला. त्यांना त्यांचा गड राखण्यामध्ये यश मिळालं नाही. तर नमस्कार मंडळी, मी माधव पाटील आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. एप्रिल दोन हजार चौदा मध्ये मोदीची लाट आली. सगळीकडे एकच नारा चालू होता, अबकी बार मोदी सरकार, आणि तसंच काहीतरी झालं. मित्रांनो, सव्वीस मे दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी साहेबांनी भारताचे चौदावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. मित्रांनो, मोदी लाटेमध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये काँग्रेसने दोन जागेवरती त्यांचं नाव कोरलं. त्यापैकी Nandedमध्ये अशोकराव चव्हाण यांनी भाजपच्या डी बी पाटील यांना तब्बल एक्क्याऐंशी हजार चारशे पंचावन्न मतांनी पराभूत केलं. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर हिंगोलीची जागा सुद्धा काँग्रेसकडेच राहिली. तर तिथे काँग्रेसचे राजीव सातव यांनी शिवसेनेचे सुभाष वानखेडे यांचा अवघ्या सोळाशे बत्तीस मतांनी पराभव केला. पुन्हा एप्रिल दोन हजार एकोणीसची निवडणूक आली, तेव्हा काँग्रेसकडून पुन्हा अशोकराव चव्हाण साहेबांच्याच नावावरती शिक्कामोर्तब झालं आणि भाजपकडनं Prataprao Patil Chikhalikar यांचं नाव समोर यायला लागलं. काही दिवसांमध्ये त्यांच्या नावावरही अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आलं. Prataprao Patil Chikhalikar आणि अशोकराव चव्हाण हे एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. ते एवढे कट्टर विरोधक होते की मला एक त्यांचा किस्सा आठवतो. ऑक्टोबर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कंधार लोहा मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान लोहामध्ये दोघांचीही मिरवणूक आमने सामने आली होती. तेव्हा त्या मिरवणुकीमध्ये अशोकराव चव्हाणांच्या दिशेने कोणीतरी चप्पल फेकली होती अशाही चर्चा रंगल्या होत्या आणि अशाही चर्चांना उधाण आलं होतं. दोन हजार चौदा मध्ये तर काँग्रेसने Nandedची लोकसभा जिंकली होती, पण एप्रिल दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये एप्रिल दोन हजार एकोणीसची ही लोकसभा काँग्रेससाठी खूप अवघड होती. त्याचं कारणही तसंच होतं.
कारण निवडणूक तोंडावर असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा, राष्ट्रवादीचे बापूसाहेब गोरठेकर अशा काही नेते मंडळींनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपचे जे उमेदवार होते प्रतापराव पाटील चिखलीकर हे अशोकराव चव्हाणांसमोर खूप मोठं आव्हान बनून थांबलं. त्यातच मोदींची जादू ही कायम चालूच होती. एप्रिल दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये फिर से एक बार मोदी सरकार, गरिबी हटाओ, मोदी है तो मुमकिन है असे नारे पण यायला लागले. त्यामुळे काँग्रेससाठी ही निवडणूक कठीणच आणि कठीणच होत गेली. त्यातच दोन्ही नेत्यांच्या लेकीसुद्धा प्रचारासाठी मैदानात उतरल्या. आपल्या वडिलांना निवडून आणण्यासाठी त्यांनी दिवस रात्र एक केला. मैदानात उतरून त्यांनी दिवस रात्र एक करून कामही केलं. मित्रांनो, निवडणूक म्हटलं तर कोणीतरी एकच जण विजयी होत असतो आणि प्रतापराव पाटील चिखलीकरांनी Nanded लोकसभेवर त्यांचं नाव कोरलं. काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या Nandedमधून त्यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा तब्बल चाळीस हजार एकशे अडतीस मतांनी प्रभाव पराभव केला. अशोकराव चव्हाणांना त्यांचा गड असलेल्या Nandedमधूनच पराभव पत्करावा लागला. पुढे चालून ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणूक सुरू झाली. तेव्हा अशोकराव चव्हाणांनी भोकर मतदारसंघातून विधानसभा लढवली आणि ते निवडूनही आले. त्यानंतर लगेचच महाविकास आघाडी सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्रीही झाले. पण अठ्ठावीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंच्या केलेल्या बंडामुळे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि त्यांना त्यांच्या मंत्रिपदावरून पायउतार व्हावा लागला. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी चालू असताना काही दिवस उलटलेच नाही की मध्येच बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रतापराव पाटलांनी एक स्टेटमेंट दिलं आणि त्या स्टेटमेंटमध्ये म्हटलं की काही दिवसातच अशोकराव चव्हाण हे लवकरच बीजेपीमध्ये येतील आणि तसंच काहीसं आपल्याला बघायलाही मिळालं. अशोकराव चव्हाणांनी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला त्यांनी त्यांच्या काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि लगेचच तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला भाजपा प्रदेशाध्यक्ष कार्यालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोकरावजी चव्हाण साहेब व त्यांच्यासोबत अमरनाथ राजूरकरांनी बीजेपीमध्ये पक्षप्रवेश केला, जाहीर पक्षप्रवेश केला. आणि तेव्हा Nandedचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे सुद्धा तिथे उपस्थित होते. आणि मित्रांनो, गंमत म्हणजे चव्हाण साहेब आणि चिखलीकर साहेब हे कदाचितच दोन हजार चारच्या नंतर एकमेकांच्या बाजूला सोबत बसले असतील. पक्षप्रवेशानंतर जेव्हा शक्ती प्रदर्शनासाठी त्यांनी उभं राहून एकमेकांचे हात वर करत होते तेव्हा त्यांनी बाकीच्यांसोबत हात वर केला नाही. जेव्हा की ते एकमेकांच्या बाजूलाच बसले होते तेव्हाच मध्ये कोणीतरी पत्रकारांनी आवाज दिल्याच्या नंतर प्रतापराव पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांनी दोघांनी एकमेकांचा हात धरून वर केला.
त्याच्यानंतर काहीच दिवसामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांना राज्यसभा मिळाली, त्यांच्यासोबत अजित गोपछडेंनाही राज्यसभा मिळाली. म्हणजे त्यावेळेस नांदेडमधनं दोन राज्यसभेवरती खासदार गेले आणि तिसरे खासदार म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर यांची उमेदवारी जाहीर झाली होती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी. मित्रांनो, अजित गोपछडेंबद्दल जर बोलायचं झालं तर ते भाजपचे खूप निकटवर्तीय मानले जातात. मागच्या वीस पेक्षा जास्त वर्षांपासून ते भाजपसोबत राहिले आहेत आणि जेव्हा बाबरी मस्जिद पाडली तेव्हा बाबरी मस्जिद पाडणारा जो ग्रुप होता त्या मस्जिदीच्या मनोऱ्यावरती त्याच्यामध्ये सुद्धा अजित गोपछडे हे उपस्थित होते किंवा ते सुद्धा त्या ग्रुपमध्ये उपस्थित होते अशाही चर्चा रंगल्या. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकांमध्ये अशोकराव चव्हाण यांनी स्वतः भोकरमधनं निवडणूक लढवली आणि नांदेड दक्षिण, देगलूर आणि हदगावमधनं त्यांनी काँग्रेसच्या जागा निवडून आणल्या. पण सामान्य माणसाला असा प्रश्न पडतो की ते पक्षप्रवेश करत भाजपमध्ये पक्षप्रवेश करताना ते एकटेच का गेले, जेव्हा की नांदेड दक्षिण, देगलूर, हदगावचे जे आमदार आहेत ते अशोकरावजी चव्हाण साहेबांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी भाजप का जॉईन नाही केली हा प्रश्न लोकांसमोर उभा राहायला लागला. पक्षप्रवेश झाला, त्यानंतर काही दिवसांनी पत्रकारांनी अशोकराव चव्हाणांबद्दल काही प्रश्न उपस्थित केले किंवा काही गोष्टी उपस्थित करून प्रतापराव पाटील चिखलीकरांना विचारला, तेव्हा प्रतापराव पाटील चिखलीकरांनी तेव्हा सुद्धा स्वतःला अशोकरावजी चव्हाण साहेबांपेक्षा जास्त समजलं किंवा वरचं समजलं आणि हे रस्सीखेच चालूच होती. तेवढ्यातच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये प्रतापराव पाटील चिखलीकरांना पुन्हा एकदा लोकसभेसाठी उमेदवारी भाजपकडनं देण्यात आली. अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या पक्षप्रवेशामुळे चिखलीकरांना नांदेडमध्ये आणखी मोठी ताकद मिळाली. नांदेडचे दक्षिण नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि देगलूरचे आमदार अंतापूरकर हे अशोकरावजी चव्हाण साहेबांचे एकदम निकटवर्तीय समजले जातात. मोहन अण्णा हंबर्डे आणि अंतापूरकर हे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं काम करतील अशाही चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे प्रतापराव पाटलांना विश्वास होता की ते पुन्हा लोकसभेवर त्यांचं नाव कोरतील. काँग्रेसकडून आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती आणि जर त्यांना काँग्रेसने तिकीट दिलं असतं तर नांदेड लोकसभामध्ये बहीण आणि भावामध्ये थेट काटेकी टक्कर चालली असती. तेवढ्यातच काँग्रेसकडनं अजून एक वर नाव यायला लागलं, ते म्हणजे वसंतराव चव्हाण साहेबांचं. आणि काही दिवसानंतर वसंतराव चव्हाण साहेब यांच्या नावावरती काँग्रेसनी फायनली शिक्कामोर्तबही केलं. हेच वसंतराव साहेब जे ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये नायगाव मतदारसंघातनं अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले होते, तेव्हा त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना राष्ट्रवादीच्या बापूसाहेब गोरठेकर यांचा पराभव केला होता. तेव्हा काही लोकांनी म्हटले होतं की अशोकराव चव्हाण साहेबांनी इनडायरेक्टली वसंतराव चव्हाण साहेबांना मदत करून निवडून आणलं, अशाही चर्चा रंगल्या होत्या.
आणि आता थेट लढत होती ती भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर आणि काँग्रेसचे वसंतराव चव्हाण साहेब यांच्यामध्ये. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपापली कंबर कसली, आपापली ताकद लावली, मैदानात उतरून प्रचारही केला, रात्रंदिवस एक करून प्रचार केला. पण यामध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण साहेब हे विजयी झाले. त्यांनी भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी दारुण पराभव केला आणि पुन्हा एकदा काँग्रेसचा बालेकिल्ला ते वापस खेचून आणला. त्यानंतर पराभूत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पत्रकार परिषदही घेतली. त्यांनी कार्यकर्त्याचे आभार मानण्यासाठी काही मिटिंग्सही घेतल्या. मिटिंग्स घेऊन त्यांनी कार्यकर्त्याचे आभारही मानले. महायुतीसाठी ज्यांनी रात्रंदिवस एक करून काम केलं त्या कार्यकर्त्याचे त्यांनी आभार मानले. त्यानंतर त्यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारले, त्या प्रश्नांना अनुसरून त्यांनी काही उत्तरही दिले आणि त्यांनी म्हटलं की मराक्ष मराठा आरक्षणाचा जो फॅक्टर आहे त्याचा महायुतीच्या उमेदवाराला जोरदार फटका बसला आहे. त्यांनी हे स्पष्ट सांगितलं. मित्रांनो, ज्या प्रकारे मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला होता त्याचा फटका महायुतीला बसलाच हे कोणी नाकारू शकत नाही. कारण का तुम्ही बघायला गेलं तर मागे अशोकराव चव्हाण साहेबांनी काहीतरी मराठा आरक्षणाच्या विरोधात स्टेटमेंट दिली होती, त्यामुळे खूप मराठा समाज त्यांच्या अपोजमध्ये गेला होता. आणि नेटकच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोकराव चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे जे काही अशोकराव चव्हाणांना अपोज करणारे लोक होते ते सुद्धा प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अपोजमध्ये गेले. ह्याही गोष्टींना उधाण आलं होतं. त्यामुळे आपण असं सांगू शकतो, एकंदरीत मराठा आरक्षणाचा जो फॅक्टर चालला मराठवाड्यामध्ये त्याचा निश्चितचपणे प्रतापराव पाटील चिखलीकरांना फटका बसला, त्यामुळे त्यांचा दारुण पराभव झाला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.